नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर सकाळी मी एक व्हिडिओ टाकलेला होता, तो होता आपला जो तुमचा कोर्टाचा निकाल होता 22 तारखेला झालेला हिअरिंगच्या 1457 पोस्टचा, त्या कोर्टाच्या रिझल्टबद्दल. आणि तो निकाल म्हणजे जो आलेला आहे तो स्टे परत आलेला आहे, पुढची तारीख देण्यात आलेली आहे. ठीक आहे, म्हणजे कोर्ट ऑर्डर एका प्रकारे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितला होता. आता हा दुसरा व्हिडिओ मी याच्याकरता टाकत आहे कारण की ॲक्च्युली हे जे परिपत्रक क्रमांक आहे ते सुद्धा कालचंच आहे आणि 772 पोस्टच्या संदर्भात हे परिपत्रक क्रमांक आहे. मी याच्या अगोदरसुद्धा तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगितलेले होते की पूर्णपणे तुम्ही जे आहे ते यूट्यूब चॅनलवर डिपेंड राहू नका, ते कोणाचाही का असेना. जसं आता तुम्ही इथे बघू शकता 22/2/2024चं हे परिपत्रक आहे. तरी आज मला व्हिडिओला भरपूर लोकांचा कमेंट येत आहे की सर 772 पोस्टची जी वेटिंग लिस्ट आहे ते केव्हा लागणार आहे, टेलिग्रामला सुद्धा त्यांच्या कमेंट आहे. ठीक आहे, तर मित्रांनो 772 पोस्टची जी वेटिंग लिस्ट आहे ते म्हणजे त्याचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन सुरू झालेलं आहे. मी याच्याकरताच तुम्हाला सांगत होतो की तुम्ही DVETच्या साईटशी अपडेट राहत चला. ठीक आहे, आता या व्हिडिओ बनवायचं तात्पर्य एवढंच आहे की जे लोक माझ्या चॅनलशी निगडीत आहे त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचावा की 772 पोस्टची जे DV आहे ती वेटिंगवाल्यांची चालू झालेली आहे. ठीक आहे, तर त्याकरता हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तरी डिटेल माहिती तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही DVETच्या साईटवरून हे परिपत्रक क्रमांक 46 डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर बाकीच्यांना जर व्हिडिओची इच्छा असेल, ज्यांना व्हिडिओ बघण्याची आवड असेल तर ते इथे बघू शकता. तर इथे बघा मित्रांनो, तुम्हाला 22/2/2024 रोजी ज्या दोन घटना घडल्या त्यामध्ये एक DVETचा जो निकाल आहे तो स्थगित 1 तारखेपर्यंत स्थगित करण्यात आलेला आहे. म्हणजे 1 तारखेला पुढची हेअरिंग आहे 1457 पोस्टची डिग्री आणि डिप्लोमाचे जे केस चालू आहे त्याच्या संदर्भात. ठीक आहे, त्याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ मी टाकलेला आहे. आता हा बघा परिपत्रक क्रमांक 46 772 पदाच्या संदर्भात आहे आणि याच्यामध्ये मी काही पूर्ण परिपत्रक तुम्हाला इथे वाचून दाखवणार नाही, त्याच्यामुळे आपला टाईम वेस्ट होणार आहे, कारण की सगळं जे आहे ते सेम राहतं परिपत्रकात, फक्त तुम्हाला जे महत्त्वाची माहिती आहे ती बघायची आहे. महत्त्वाची माहिती म्हणजे तुमचे 772 पदाच्या संदर्भात परिपत्रक आहे आणि वेटिंगवाल्यांकरता आहे, आणि दुसरं जे आहे ते तुमचे डॉक्युमेंट्स पडताळणी केव्हा होणार आहे आणि यांची अगोदर केव्हा झाली आहे. ठीक आहे, याच्या अगोदर जी डॉक्युमेंट्स पडताळणी झाली आहे तुमची 30/11/2023 ते 1/12/2023 व 1/1/2024. त्या 1/1/2024ला जी पडताळणी झाली ते पूर्ण पडताळणी होती, म्हणजे परत एक चान्स देण्यात आलेला होता मित्रांनो. नंतर तुम्हाला जो महत्त्वाचा मुद्दा, आता जे विद्यार्थी जाणार आहे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला त्यांना हा पत्ता पूर्णपणे समजून घ्यायचा आहे, ह्या पत्त्यावर जायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये 3 संच तुम्हाला न्यायचे आहे झेरॉक्सचे. प्रत्येक तुम्ही जे जे डॉक्युमेंट्स ॲड केलेले असेल तुमच्या फॉर्म भरताना त्या सर्व झेरॉक्स त्या सर्व प्रती तुम्हाला घेऊन जायचे आहे. ठीक आहे, आणि 3 संच त्याचे न्यायचे आहे, सोबतच 3 प्रती तुम्हाला जे आहे ते पासपोर्ट आपला फोटो आहे तुमचा कलर फोटो त्याच्यासुद्धा घेऊन जायचा आहे. ठीक आहे, फॉर्म भरताना तुम्ही जो फोटो यूज केला असेल तो आणि नवीन फोटो हे दोन्ही फोटो तुम्ही सोबत ठेवा माझ्या मताने. ठीक आहे, याच्यानंतर बघा मित्रांनो, आता डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच्या जी सगळी इन्फॉर्मेशन आहे, तुम्ही अगोदर वाचलीसुद्धा असेल किंवा जे विद्यार्थ्यांचं नाव आता डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला त्यांनी सर्व परिपत्रक पूर्ण वाचूनच जा. ठीक आहे. इथं पूर्ण परिपत्रक मी वाचून तुम्हाला दाखवणार नाही, त्याच्यामुळे सगळं परिपत्रक तुम्हाला एक वेळा समजले नाही तर तुम्ही दुसऱ्यांदा वाचा, पण पूर्ण परिपत्रक व्यवस्थित वाचून तुम्ही डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला जा. ठीक आहे. तर याच्यामध्ये आता तुम्ही बघू शकता इथं उमेदवारांचे अनुभव प्रमाणपत्र वगैरे काही असेल तर ते सुद्धा तुम्हाला घेऊन जायचे आहे, जर तुम्ही फॉर्म फिलअप करताना दाखवले असेल. ठीक आहे. तसेच पदभरतीच्या अनुषंगाने सूचना आहे केवळ संचालनाच्या www.dvet.government.in या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतात. तर मी तुम्हाला तेच सांगत आहे की तुम्ही DVETच्या साईटशी मित्रांनो निगडीत राहा. ठीक आहे. भरपूर प्रमाणात जे विद्यार्थी आतासुद्धा DVETच्या साईटशी निगडीत नाही. मी तुम्हाला याच्या अगोदरसुद्धा व्हिडिओ बनवून सांगितले की ज्या ज्या मुलांना वाटत असेल की माझे चान्स आहे वेटिंगमध्ये येण्याची, त्यांनी वेळोवेळी DVETच्या साईटला जे आहे ते निगडीत राहा, कारण की भरपूर आता 2 किंवा 3 चान्स जे आहेत ऑलरेडी DVETने 1457 पोस्टला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला दिलेले आहे, तुम्हालाही देतील, परंतु तरी माझ्या मते तुम्ही निगडीत राहणे आवश्यक आहे. पहिला चान्स वाया जाऊ देऊ नका. ठीक आहे. तर आता याच्यानंतर आता आपण बघणार आहोत मित्रांनो जे वेटिंग लिस्ट कॅन्डिडेट आहे, याच्यामध्ये सुप्रिटेंडेंट टेक्निकलमध्ये बघू शकता तुम्ही मेरिट नंबर 5 आणि 6च्या 2 विद्यार्थ्यांना बोलावलेलं आहे. एकाला NTD कॅटेगरीमधनं आणि एकाला SC कॅटेगरीमधनं बनवलेलं आहे आणि दोघांना पण ओपन जनरल वेटिंग 1 आणि वेटिंग 2साठी बोलवलेलं आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुम्ही बघू शकता मिडराईट मेंटेनन्स. तर मिडराईट मेंटेनन्समध्ये तुम्ही बघू शकता 8 विद्यार्थ्यांना टोटल बोलावले आहे. याच्यापैकी जो मेरिट नंबर पहिला आहे तो 9 नंबरचा मेरिट आहे आणि 8 नंबरचा जो मेरिट असेल तो 8 नंबरला जो विद्यार्थी तो मेरिट 260व्या नंबरचा EWS कॅटेगरीमधून आहे. ठीक आहे. आता याला ज्या 9 नंबरला वाल्याला बघा, जे चौधरी आहे यांना OBC general waiting 1मधून बोलावलेलं आहे आणि बाकीचे तुम्ही तुमचे नाव इथे चेक करू शकता. ठीक आहे. मी सर्व वाचत बसलो तर व्हिडिओ फार लंबा होईल आणि आपला टाईम पण वेस्ट होईल मित्रांनो. ठीक आहे. याच्यानंतर बघू शकता मिडराईट मेंटेनन्स मेकॅनिकल इलेक्ट्रिकलसाठी टोटल 10 विद्यार्थ्यांना बोलावले आहे. याच्यामध्ये पहिल्या नंबरला जो आहे तो 5व्या नंबरचा मेरिट आहे आणि तो ओपन जनरल वेटिंग 1मधून बोलावलेला आहे आणि 153व्या नंबरला 153वा मेरिट आहे तो 10व्या नंबरला आहे, तो NTCमधून ओपन NDSसाठी बोलावला आहे, फिमेल कॅन्डिडेट आहे. ठीक आहे. याच्यानंतर मिलराईट मेंटेनन्स मेकॅनिकलसाठी मित्रांनो इलेक्ट्रॉनिक्स करताच जे बोलावण्यात आलेले आहे ते टोटल 5 कॅन्डिडेट बोलावण्यात आलेले आहे. याच्यामध्ये पहिल्या नंबरला जो कॅन्डिडेट आहे तो 8व्या नंबरचा मेरिट आहे, ओपन जनरल वेटिंग लिस्ट 1 आणि 112व्या कॅन्डिडेट जो आहे मेरिटमधला तो आहे Ganesh Sonawane, male candidate ST कॅटेगरीमधून ST general against LDS वॅकन्सीसाठी LDS waiting 1साठी त्याला बोलावलेलं आहे. पण त्याच्यामध्ये तुम्हाला वाटतं थोडी गडबड झालेली असावी, कारण की गणेश जे नाव आहे ते मेल कॅन्डिडेट तिथं जेंडरमध्ये दिसत आहे आणि यांना जे बोलावलं आहे ते LDS waiting 1च्या याच्या अगेन्स्ट बोलावलेलं आहे. तर तुम्ही ते जाऊन बघा काय असेल ते तुम्हाला कळेल. ठीक आहे. याच्यानंतर हॉटेल सुप्रिटेंडंट बघू शकता. तर हॉटेल बोललो मी, तर हॉस्टेल सुप्रिटेंडंटसाठी मित्रांनो टोटल जे कॅन्डिडेट बोलावण्यात आलेले आहे हॉस्टेल सुप्रिटेंडंटसाठी ते तुम्ही बघू शकता. टोटल 50 कॅन्डिडेट बोलावण्यात आलेले आहे हॉस्टेल सुप्रिटेंडंटसाठी. याच्यामध्ये 1 नंबरला जो 10व्या नंबरचा मेरिट आहे त्याला ओपन वेटिंगमधून बोलावला आहे आणि नंतर जे 50व्या नंबरचा विद्यार्थी असेल त्याला 266व्या नंबरचा मेरिट आहे, त्याला फिमेल कॅन्डिडेट आहे आणि female candidate OBC LDS waiting 2साठी बोलावलेली आहे. ठीक आहे. हर्षा बेले नाव यांचे आहे ते waiting female candidate OBC LDS waiting 2साठी बोलवण्यात आलेले आहे. ठीक आहे. याच्यानंतर स्टोअर किपरची जी वेटिंग लिस्ट आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो टोटल 15 कॅन्डिडेट बोलावलेले आहे. याच्यामध्ये 1 नंबरला जे आहे तर 4 नंबरचे मेरिट आहे आणि 15व्या नंबरला आहे ते 160व्या नंबरचे मेरिट आहे. ठीक आहे. 160व्या नंबरचे मेरिट आहे, ST general against LDS waiting list आहे आणि यांच्यासुद्धा मेल आहे, परंतु यांनासुद्धा LDS वेटिंगसाठी बोलावलेलं आहे. तर हा जो प्रॉब्लेम असेल तो DVT काय प्रॉब्लेम आहे की नाही की जागा देणार आहे त्यांना ते DVT सांगेल. ठीक आहे. याच्यानंतर असिस्टंट स्टोअर किपरचं बघू शकता मित्रांनो, याच्यामध्ये टोटल 7 कॅन्डिडेट सॉरी 7 नाही जास्त आहे. तर याच्यामध्ये असिस्टंट स्टोअर किपरमध्ये मी बघू शकता 55 कॅन्डिडेटना बोलावून <coughs> आलेला आहे. आणि याच्यामध्ये पहिल्या नंबरला जो कॅन्डिडेट आहे तो 22व्या नंबरचा मेरिट आहे ओपन जनरल वेटिंग 1मधून आणि लास्ट नंबरला म्हणजे 55व्या नंबरला तिथं तुम्ही चेक करू शकता तर 798 नंबरचा मेरिट आहे मेल कॅन्डिडेट ST कॅटेगरीमधून. ठीक आहे. तर असं नंतर 8व्या नंबरचा जो आहे ते सिनियर क्लर्क जे साठी आहे, रुरल आणि अर्बन दोन्हीसाठी आहे. तर याच्यामध्ये टोटल जे आहे ते टोटल कॅन्डिडेट बोलावण्यात आलेलं आहे मित्रांनो. भरपूर मुले याच्यात बोलावण्यात आलेले आहे. तर याच्यामध्ये 141 लोकांना बोलावण्यात आलेलं आहे. ठीक आहे. याच्यामध्ये 141मध्ये तुम्ही बघू शकता 2264व्या क्रमांकाचा मेरिट आहे VJAमधून आणि एक सर्व्हिसमॅन ते आहेत. ठीक आहे. तर अशा प्रकारचे हे वेटिंग लिस्ट आहे मित्रांनो. वेटिंग लिस्ट तुम्ही चेक करून घ्या, तुमचं नाव असेल तर DVला जा. ठीक आहे. आणि तुमच्याकरता जे महत्त्वाचे आहे ते डॉक्युमेंट्समध्ये वारंवार मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असतो, परत एकदा तुम्हाला शॉर्टमध्ये सांगणार आहे. अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे, डोमिसाईल सर्टिफिकेट, वयाचा पुरावा लागणार आहे, कोणाकोणा उमेदवार सर्व उमेदवारांकरता आवश्यक आहे, वयाचा पुरावा सर्व उमेदवारांकरता आवश्यक आहे, शैक्षणिक अर्हता देखील सर्व उमेदवारांकरता आवश्यक आहे, अनुभव प्रमाणपत्र जे आहे ते ज्या ट्रेडकरता अनुभव मागितला असेल त्यांच्याकरता आवश्यक आहे. नंतर आहे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, तर लहान कुटुंबांचे प्रमाणपत्र जे सर्व उमेदवारांकरता आवश्यक आहे. जात वैधता प्रमाणपत्र तुम्हाला जातीतून आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर आवश्यक आहे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र तुम्हाला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर आवश्यक आहे. दिव्यांग प्रमाणपत्र जे आहे ते दिव्यांगाचा लाभ घ्यायचा असेल तर आवश्यक आहे, जे जे दिव्यांग विद्यार्थी असेल. अनाथ प्रमाणपत्र अनाथ उमेदवारांकरता आवश्यक आहे. खेळाडू प्रमाणपत्र स्पोर्ट पर्सनकरता आवश्यक आहे. माजी सैनिकांकरता, माजी सैनिकातून ज्यांनी एक सर्व्हिसमॅन फॉर्म भरला असेल त्यांच्याकरता ते आवश्यक आहे. नंतर प्रकल्पग्रस्ताचा दाखला जे आहे, प्रकल्पग्रस्तात उमेदवार प्रकल्पग्रस्त असेल तर त्यांच्याकरता आवश्यक आहे आणि उमेदवारांच्या नावाचा उल्लेख असणे आवश्यक आहे त्याच्यावरती. नंतर भूकंपग्रस्ताचा दाखला, ज्यांनी भूकंपग्रस्तातून आरक्षण घेतलं असेल किंवा हॉरिझॉन्टल आरक्षण भूकंपग्रस्तातून ज्यांना असेल त्यांच्याकरता आवश्यक आहे. पदवीधारक जे आहे ते त्यांच्याकरता आवश्यक. म्हणजे जे जे डॉक्युमेंट्स आहे ते सर्वांकरता, जे कॉमन डॉक्युमेंट्स आहे ते कॉमन डॉक्युमेंट्स आणि तुम्ही ज्या कॅटेगरीतून किंवा ज्या याच्यातून फॉर्म भरला असेल, ज्या कॅटेगरीचं रिझर्वेशन तुम्हाला घ्यायचं असेल त्याच्याकरता सर्व जे आहे त्या गोष्टीचे कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहे. सोबतच तुम्ही फॉर्ममध्ये कोणता एक्सपिरियन्स दाखवला असेल कंपनीचा तर त्याच्यासुद्धा डॉक्युमेंट्स, बँकेचं स्टेटमेंट आणि तुमचा पेमेंट स्लिप ह्या सर्व घेऊन जाऊ शकता, घेऊन जाणे आवश्यकसुद्धा आहे तुम्हाला. ठीक आहे. तर जर तुम्ही एक्सपिरियन्स दाखवला असेल, ज्या पोस्टकरता एक्सपिरियन्स आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जे कंपनीचं पेमेंट स्लिप आणि बँकेचं स्टेटमेंट ह्या दोन गोष्टी घेऊन जाणे आवश्यक आहे. एक्सपिरियन्स सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला सोबत न्यायचे आहे. ठीक आहे. प्रत्येकाचे तीन तीन जे पॉईंट्स आहेत तुम्हाला न्यायचे आहे. नंतर संगतार्हता प्रमाणपत्र, नावात बदल झाला असेल त्याचं प्रमाणपत्र आणि ओळखपत्र. ओळखपत्रामध्ये तुम्हाला passport, PAN card, Aadhaar card, मतदान ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन ह्या गोष्टी चालणार आहे. ठीक आहे. तरी दोन प्रमाणपत्र आहे ते तुम्ही सोबत ठेवा. ठीक आहे. जे दोन ओळखपत्र असेल ते दोन ओळखपत्र तुम्ही सोबत ठेवा. याच्यानंतर गुणपत्रक आणि पत्रिका ते तुम्हाला घेऊन जायच्या सोबत. नंतर यांनी आखरीची टीप दिलेली आहे. उपरोक्त प्रमाणपत्र कागदपत्राची यादी नमुन्यादाखल असून या व्यतिरिक्त उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात नमूद केलेली माहितीशी संबंधित दस्तावेज जसे की एक्सपेन्स सर्टिफिकेट असेल किंवा आणखी तुम्ही काही ॲड केलं असेल तुमच्याकडून तर ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स पडताळणीकरता घेऊन जायचं आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुमचे पडताळणीच्या वेळेस फक्त चेक करेल आणि बाकीचे जे पंच आहे ते ठेवून घेऊन तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स परत केले जातील. ठीक आहे. अधिक माहिती करता संचालनाच्या जाहिरात क्रमांक 1/2022 तसेच संचालनालय स्तरावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात आलेल्या परिपत्रकातील तरतुदी उमेदवारांनी पाहाव्या. तुम्हाला काही ऑब्जेक्शन असेल किंवा काही प्रश्न असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे मित्रांनो. आणि हे तुम्ही इथं बघू शकता 2005मधला हा नमुना म्हणजे याचा लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे. याच्या प्रत तुम्हाला तिथे साईन करून घ्यायचं आहे किंवा सोबत साईन करून नेलं तरी चालेल. ठीक आहे. तर अशा प्रकारचं हे सर्क्युलर आहे मित्रांनो, परिपत्रक आहे. तर हे परिपत्रक तुम्ही व्यवस्थित वाचा आणि तुमचा DV असेल तर तुम्ही DVला नक्की द्या. ठीक आहे. बाकी काही अपडेट माहिती आली तर मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून कळवतच जाईल. तरी चॅनलवर पूर्णपणे अवलंबून न राहता DVETच्या साईटशी निगडीत राहा, एवढंच माझं सांगणं आहे. कारण की आम्हाला व्हिडिओ बनवायला कधी कधी लेट होत असतं. ठीक आहे. तर अशा प्रकारची ही माहिती आहे. बाकी तुम्हाला काही अपडेट आली तर मी वेळोवेळी कळवत जाईल. आमच्या टेलिग्रामला तुम्ही जॉईन होऊ शकता. टेलिग्राम चॅनलसुद्धा आपला आहे. ठीक आहे. तर बाकी काही इन्फॉर्मेशन असेल तर नंतर तुम्हाला कळवीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.